येत्या बावीस जानेवारीला पूर्वी सुद्धा आम्ही कार्यक्रम घोषित केलेला आहे की बावीस जानेवारीला आम्ही नाशिकला काळाराम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत त्याच्यानंतर गोदावरीच्या काठावरती आत्मी सुद्धा करत आणि तेवीस जानेवारीला शिवसेनेचे से एक शिबिर एक काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच आणि संध्याकाळी अनंत कानरे मैदाना तिथे शिवसेनेची जाहीर सभा होणार हा कार्यक्रम मी यापूर्वी जाहीर केलाय त्याच्यामुळे त्याच्यात मी काही जाहीर करतो शक्य होणार नाही पण आम्हाला असं वाटत की बावीस तारखेला अयोध्येमध्ये मध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू श्री रामचंद्र अर्थातच रामचंद्र म्हणजे का ते कधी एकटे नसतात त्यांच्याबरोबर आपण जय सियाला म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि ती प्राण प्रतिष्ठा आहे आणि आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल पण ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या वरती बाबरी कशी बांधली गेली होती तसंच सोमनाथचं मंदिर सुद्धा अनेकदा त्याचा विध्वंस केला होता सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढादा तेव्हा घेतला निधन निधन झालं होतं महत्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि चाल प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केलं गेलं होतं डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या हस्ते ताण प्रतिष्ठा झालेली ता कारण मी जे आधी म्हटलं कि ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राण प्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठानंतर जो वर्षानुवर्ष रेढा चालला होता ज्याला अंतिमता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला म्हणजेच देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या असतील प्राण त्या ही तोक्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतीला सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जे आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो हो, आहोत हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी विस्तार धर्मापूर्वक महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील आणि आमची अशी ग्रामीण इच्छा आहे हा एवढा मोठा प्रसंग आहे तिथे या देशाला राष्ट्रपती देखील आहेत आणि त्यांची सुद्धा महत्वाची भूमिका जशी त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी निभावली किंवा त्यांना बोलवण्यात आलं होतं तसं राष्ट्रपतीला तिथे बोलावं बोलवलं असेल तरी त्यांनी तो त्यांचा विषय आहे कारण सुद्धा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती शंकराचार्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा सर्वजण ऐकतात आम्ही मात्र याच्यात कोणतंही राजकारण न आणता आम्ही जो काही कार्यक्रम नाशिकला करतो आहोत याच्यामध्ये राष्ट्रपती महोदयाने आज आपल्या माध्यमातून एक जाहीर आमंत्रण ठेवा आहोत विचार आमंत्रण आमच्याकडनं त्यांना जाईल आणि त्यांनी तिथे यावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आने वाली बावीस जानेवारी को अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण जा रहा है और उसी दिन मैंने जसे पहिले जाहिर किया था कि हम मतलब शिवसेना शिवसेना नासिक भी जाएंगे और नासिक में काला मंदिर जो है वहां जाकर प्रभु रामचंद्र सीताम का दर्शन करेंगे और उसी शाम जो गोदावरी नदी है वहां से कुछ मिनट चार पांच मिनट पर दूरी पर है तो वहां जाकर हम शाम को आरती करेंगे और हम चाहते हैं कि ये जो कार्यक्रम है सिर्फ रामल्ला की पूजा नहीं है अयोध्या में जो मंदिर का निर्माण होने जा रहा है सिर्फ राम लल्ला या सीतामाई के प्राणी प्रतिष्ठा नहीं हमारे देश की अस्मिता की प्राण प्रतिष्ठा होने जा रही है और जैसे सोमनाथ मंदिर के बारे में हमने सब सुना है पढ़ा है और गूगल पर भी है उस वक्त के तत्कालीन राष्ट्रपति महोदय डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के कल से उसकी प्राण प्रतिष्ठा की गई थी हम तो चाहते थे या चाहते हैं आज भी वैसे ही वहाँ अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण राष्ट्रपति जी के कार्यक्रमों द्वारा होना चाहिए लेकिन अलग बात है राजनीति में नहीं जाना चाहता हूँ क्योंकि एक तो पवित्र क्षण है हम तो दिल से महामहिम राष्ट्रपति मनोदया को आमंत्रित करने जा रहे कर रहे आपके माध्यम से एक आमंत्रण दे रहे और हमारे सांसद है और जो भी हमको हाँ सांसद नेता है, है वो वहां जाकर उनको आमंत्रित कर तसं शंकराचार्य पण आहे पण राष्ट्रपती जसं मी म्हणून हा उल्लेख केला की त्यावेळेला राष्ट्रपतींच्या हस्ते प्राण प्रतिष्ठा केली गेली होती तशी राष्ट्रपतींच्या हस्तेकडे व्हावी अशी आम्ही आमची मागणी आहे आणि तिकडनं के ते केल्यानंतर ते राष्ट्रपती येऊ शकतात कारण राष्ट्रपती जसं शंकराचार्यानं बोलवलं तर शंकराचार्यांचा असं आपण तो बोलता कडल्या सांगितलं आहे की आम्ही फक्त काळ्या वाजवला जाणार का आता त्यांचा प्रश्न कारण जर आपण हिंदू धर्म आणि हिंदुत्व मानत असू तर जास्त कामे त्यांनी केलं पाहिजे राजकारणी जे लोक आहेत ते लोक बाजूला बसलं पाहिजे आमची काही शकत नाही आहे बाजूला बसावं आणि हा राष्ट्राचा जर का अस्मितेचा प्रश्न असेल तर राष्ट्रवादींचा तो आहे आम्ही नाही पण ज्या हे आहे पूर्ण नाही काही पंडित नाही मी कडवट हिंदू आहे सर्व हिंदुत्ववादी आहे आणि राम मंदिर व्हावं ही इच्छा ज्या लाखो करोडो हिंदूंची आहे त्याची माहिती पण आहे त्याच्याबद्दल शिवसेनेचं योगदान म्हणा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी ठरवलेला विकलेली एक भूमिका म्हणा ही जनतेला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही मुद्दे ते मला माहिती नाही त्याच्यावर मी बोलू नये कारण काही जणांना सवय असते की माहिती असतं तरी ठोडून बोलायचं तसा मी तत्काली नाहीये जर शंकराचार्याने काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे नुसते उपस्थित केले असतील तर ते तिथल्या न्यासाले आणि त्यांचे तुम्हाला ते माझं नाही तुम्हाला संपूर्ण देशात किंवा सणाप्रमाणे हा सोहळा साजरा माझ्यामध्ये त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढले यांनी त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा कारण राम मंदिर निर्माण होतोय पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर ते दिवाळी वाजवलेल्या गेल्या दहा वर्षात त्याच्यावर वस्तूचा परिणाम चर्चा झाली पाहिजे चाय पे, करा। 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 हाँ पे करा। करा। चर्चा, चर्चा करा बिस्किट पे करा परसाण पे करा कि वो फाफड़ा पे करा कशा पर ही करा पर चर्चा हो गया ढोक चर्चा करा बता है इसलिए मैंने कहा कि मैं कोई पंडित नहीं हूँ मैं तो मैं भक्त जरूर हूँ लेकिन देश भक्त देशभक्त अंधा भक्त नहीं हूँ अंधा भक्त हो तो मैं देश भक्त हूँ देश का अंदर होता हूँ शास्त्र में मैं नहीं जाना चाहता राम मंदिर होना चाहिए मेरे पिताजी की भी इच्छा थी हमारी सब की है आपकी भी है और राम मंदिर का निर्माण होने जा रहा है आनंद का क्षण है तो उसी को तो माननी चाहिए लेकिन शास्त्र में क्या लिखा है और उसके अनुसार कैसे होना चाहिए सलाह मशुरा होना चाहिए सलाह मशुरा होनी चाहिए और मैं मानता हूँ जो भी जिसने किसी ने ये उर्द या तारीफ तय की होगी तो उन्होंने जो पंडित है उनके साथ सलाह मशुरा की होगी अन्यथा हम मानते हैं शंकराचार्य मानते हैं उनकी सलाह लेने की आवश्यकता थी और आज भी अगर अच्छा होना चाहिए वो तो बात शास्त्र की रही उसका मैं जाना नहीं जाना चाहता जैसे मैंने कहा मैं कोई पंडित नहीं हूँ मैं तो अः राम भक्त हूँ भक्त हूँ और राम मंदिर होने जा रहे हैं उसको तो और दिवाली मनाने जानी चाहिए और इसलिए तो हम राम मंदिर में जा रहे हैं शाम को गोदावरी के किनारे पर हम आरती भी कर रहे हैं सिर्फ दिवाली मनाने की बात प्रधानमंत्री कर रहे हैं उसके बाद मराठी में जो करते हैं दिवत उसके ऊपर भी बात की चर्चा होनी चाहिए और चर्चा चाहे आप चाय पे करो पे करो लस्सी भी करो ढोके भी करो सेव पापड़ा भी करो घंटा भी करो मुझे कोई आणि योगदान मोठं त्याच्यामध्ये अनेक कारसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे आणि त्या दिला केलं नसतं तर आजचं झालं नसतं कारण आज ते ज्या काही गुंतवती झेंडे लावणारे आहे ते चढ शकले नसते तरी तेव्हा गुंतावृती बावीस त्याच्यामुळे झेंडे लावायला अनेक येतात पण जेव्हा लढण्याची वेळ असते तेव्हा आपण कुठे होता हा प्रश्न त्याचं उत्तर कोणाकडे नाही आज देखील झेंडे लावल्या पंतप्रधानांनी बावीस तारखेला नी काम म्हणजे राम मंदिर जेव्हा निर्माण मंदिराच्या लोकार्पणाचा लोकार्पणाचा कोणी न सांगता स्वतः गेलेलो आहे आणि मी तर असं म्हणे त्याचं श्रेय मी घेत नाहीये पण राम मंदिर हा होता खंड जेव्हा पडला होता राम मंदिर होणार की नाही तेव्हा शिवसेनेनी घोषणा केली होती पहिले मंदिर फीड सरकार आणि शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की तो नोव्हेंबर महिना होता मी राम अयोध्येला जाणार आणि जाताना शिवजन्मभूमीची माती घेऊन मी राम जन्मभूमी कालो होतो तुम्ही माना अथवा नका मालू पण शिवजन्मभूमीची माती तिकडे घेऊन गेल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टाने इथं दिला आणि तो राम मंदिराच्या बाजूने दिला त्याच्यामुळे माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणारे नक्की आणि तिकडे कोणाची खादी मालवत्ता नाही आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे त्याच्यासाठी एक प्रतीक म्हणून आम्ही याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे अशा कारणामध्ये सुद्धा आहोत अयोध्येला मी दोनदा गेले मुख्यमंत्री झाल्यावरती सुद्धा गेलो होतो आणि या नंतर सुद्धा एकदाच कशाला ज्या वेळेला माझ्या मनात येईल त्याच वेळेला का देवेंद्र काय संबंध तुमची उमर किती दिवस देख तो देखो उनका अज्ञान दूर करने के लिए दूर करना मेरा काम नहीं है कुछ लोग ऐसे होते कि अज्ञान ही होते उनका उनको टीचर गुरु मिलना चाहिए तो उनको अच्छा गुरु के मेरे ये मेरे काम प्रभु रामचंद्र कि सूचना का योगदान क्या है मिस्टर फणवीस एक लॉयर है वकील है जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था मामली के बाद उसके चार्जशीट में सभी तो आरोपियों के नाम दिए हैं। लगभग एक हजार ऐसी ज्यादा आरोपी है उसने ज्यादा से ज्यादा नाम शिवसेना नेता और शिव सैनिकों के रिकॉर्ड है, तो है। अठवा किया पण त्याच्यात अटलजींचा फोटो कुठे होता आता तुला मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल किंवा नाही म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकते कारण का अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतः श्रीगरच्या प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा त्यासाठी नाशिकमध्ये पंतप्रधानांनी युवा पिढीला आवाहन केलेलं आहे की फार छान आहे कारण प्रभू रामचरे ते उठ होते आणि त्यावेळेस त्यांना त्या कौटुंबिक खात्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्वाचा मुद्दा आज मी तिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाही ती घराणे शाही चालते का गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणे शाही त्यांना प्राणप्रिय हा सगळा फोगस पण आहे पण घराणे शाही बद्दल एखाद्या खरंदाज माणसाने बोलत होत आज ते मग इतकी बात करू व्हर्च्युअल मिटिंग गलत कमी नाही होण्याची शाळेत मग व्हर्च्युअल मिटिंग तर उपस्थित नाही आजच्या महिला प्रोग्राम आहे पहिलेचेही अरेंज और मैं झूमने वाला होता घुमते घुमते बाबत ठीक नाही तो ना तरी मैंने बता दिया की शायद मैं आज वर्क नाही करू कोणी गलत कमी की बात नाही होऊन दिलेला आहे त्यानंतर बोलू त्याच्याबद्दल आम्ही ऐका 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 त्या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही मला तर सोळा तारखेला एक व्यवस्थित प्रेस कॉन्फरन्स होती घेणार आहोत त्याची सुद्धा माहिती तुम्हाला आनंद ठीक आहे आणखीन काय पंतप्रधानांचा दौरा बिवरा काय बोलायकडे हा आता त्यांनी जे दोन बिजोर आवाज तुम्हाला दाखवतो पंतप्रधानांचा दौरा तुम्ही काही महत्वाच्या नोटीस पडल्या तर त्याच्यात त्यांनी काल काय म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त तिजोऱ्या भरल्या आजूबाजूला सत्तर हजार कोटीचे घोषाळे तुमच्या होते त्या तिजोऱ्या कोणाकडे त्या चाव्या तुमच्याकडे आलं होतं आणि या ह्याच्या खाली आहे की मुंबई पालिकेच्या मुदत मध्ये पाच हजार कोटीची घट आता या तिजोरीतले पैसे कोणी काढले कोण राज्य करते त्याच्यानंतर ह्याचा सुद्धा एक स्वतःपान करणं गरजेचं आहे ह्याच्यात तुम्ही जास्त तर नंतर बोल तर आता एवढंच बरं ती काही जास्त काय असतं की फाटे सुरत नाही विचार पण पुन्हा सांगतो की आम्ही पवित्र भावनेने देशाच्या महामहीन राष्ट्रपतीजींना बावीस तारखेचं आमंत्रण देत आहोत आणि तिकडे यावं त्यांच्या हस्ते ती पूजा आम्ही करू आम्ही पाहिता कोणी त्या फोटोमध्ये येणार नाही त्यांचा एकट्याचा फोटो येईल पूर्णपणाने एका पवित्र भावनेने देशाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही त्यांना महत्व देत आहोत सॉरी आमंत्रण देत आहोत आणि राष्ट्रपती म्हटल्यानंतर नुसता मान मान सदा जो हो काय तसा देशाचे जे राष्ट्रपती आहेत त्या तसा तर आपल्या गेला पाहिजे गर्दीतल्या एक असं आम्ही करणार नाही होत काही सोळा तारखेला या न आता सगळं बोलू शकत की सोळा तारखेला आम्ही हे बोला तुम्ही या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि आम्हाला सकाळी सकाळी आल्याबद्दल सकाळी सकाळी आल्याबद्दल आभारी आहोत आणि पंतप्रधान ट्रॉफी ही तुम्हाला देत आहे तेव्हा आपण आमच्या माध्यमातून